काय ग, काय करते?
ये मुगातले दाणे काढीते ना साईडला.
हा का, सुकलेत का पदी?
सुकले थोडेफार राहिले. ते म्हणता ना दाना दाण्यात घालावा माणूस, माणसाला माणूस माणसात घालीत मग.
अरे दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम. काय चक्का नाही, मला खाल्ल्याशिवाय काही सुचत नाही बघ.
तुम्हाला तर नुसतं खायचंच पडलंय बाई. काय म्हणत होते मग?
हा काय म्हणत होते म्हणजे
आज लयच प्रेमात बोलू लागले म्हणून विचारले.
जळलं प्रेम. आणि तुला एक सांग मी, लय बहीण आणि दाजी दाजी मिरवत जाऊ नको टेंबा बरं का.
हां का बरं?
आणि मी काय तुझ्या त्या बहिणीच्या नंदाच्या लग्नाला येणार नाही जाणार नाही बरं का.
का हो?
काय गरज पडली माझी जायची मला सांग बरं.
म्हणजे
म्हणजे तुला कळालं नाही का अजून काय?
मला कळतच नाही बाई, तुम्ही लय कोड्यात बोला ते.
हे बघ काजल, एकतर आहे ना मला व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवली.
हां हां
आता आम्ही दोन साडू आहे है ना, मग तो थोरला साडू आहे म्हणून त्याचं पत्रिकेत नाव आहे का, आणि माझं का नाही नाव?
हां हां
बोल मला,
म्हणजे
माझं नाव नाही त्या पत्रिकेत
नसन टाकलं,
का? पण
जागा नसन
जागा नसेल का?
पत्रिकात.
अरे एवढीशे पत्रिकेला मग थोडे अजून मोठी छापली असती, नाव टाकलं असतं, काय बिघडलं असतं? पैसे तेवढंच गेलं असतं, कमी पडलं असतं तर मी दिलं असतं पैसे.
तुमचं नाही टाकेल पण मा तर टाकेल ना.
हा का?
मा मागं तुमचं नाव तर आहेच ना.
तुला चांगलं बरं का, पहिल्यांदा आणि शेवटचं सांगतोय मी, तुला जर लग्नाला जायचं असेल ना परत माझ्या दरवाज्यात यायचं नाही. हा मी जेवढा चांगला आहे तेवढा चांगला आहे, तुला माहिती आहे. मग आपण येडा म्हणजे लय येडा आहे मग.
म्हणजे
हा म्हणजे काय ओळखून जातो.
अव आधी मा नाव लावेले पुढं, मग तुमचं लावेले माग.
माझं नावच नाही त्याच्यात, तुझं डोळं बिळं फुटलं का? तुला चांगलं सांगतो, लय मारीन बरं का तुला.
मग नाव आहे ना त्याच्यामध्ये माझं, कविता गंगाराम जाधव म्हणून.
कोणाचं? नाही माझं नाव आहे का? तू कवी गंगाराम कुठले का? कोण गंगाराम, कंची कवी? माझं नाव पहिलं पाहिजे होतं ना. हा गंगाराम.
तुमचं नाव काय?
हा हा मग माझं गंगाराम आहे ना.
तुमचं नाव गंगारामच आहे ना? हा मग मा नाव कवी आहे ना.
मग बायकोचं पहिलं नाव आणि माझं नंतर आहे का?
तुम एक मिनिट.
तू तुला जायचंय का लग्नाला?
हा
हा निघायचं, पिशवी भरायचं, निघायचं, कायमचं तिकडंच काळं करायचं, माझ्या घरी थांबायचंच नाही.
का बरं असं? अव तुम्ही असं नका करू, आपल्याला अजून लॉन्च बुक करायचं आहे. तिने मोठ्या मेवण्याला सांगितले लॉन्च बुक करायला.
हा का?
हा
नाही ते सगळं आहे ना त्याला करू दे, मला काय घेणं देणं नाही, मी तरी येत नसतो.
तुम्हाला लॉन्च बुक करायचं आहे.
मी माझं काय खॅटर नडलंय का ते लॉन्च बुक करायला?
हम्म. का बरं?
काही गरज नाही माझे, मी येत पण नसतो आणि काहीच नाही बरं का.
म्हणजे
तुला शेवटचं सांगितलं तेवढं सांगितलं.
आता का बाई ही काय गंमत झाली?
हा काय गंमत म्हणजे?
येत नसतं म्हणजे मग लॉन्च कोण बुक करेन?
अरे मला काय घेणं देणं, माझं नाव आहे का त्या पत्रिकेत?
नाव आहे का पत्रिकेत? अहो जाऊ द्या, इसरले असतील बाई टाकायचं.
विसरलं कसं काय? अरे किती केलं तर रे मी मानाच आहे, माझी काही इज्जत आहे का नाही?
हाय का नाही इज्जत सांग.
गेलं मारायला गेल्यावर दोन दोन बोकडे कापित्या ना.
ती बोकडे गेली चुलीत.
त्या साडून ते इकडे येऊन बसले का?
हा बसलं, या
आता
आम्ही तिकडेच पाहत होतो.
बसा बसा या मेवणे बाय बसा.
राम राम.
कसे भाऊजी बरे का?
लय भारी, मस्त एकदम.
काय भानगड झाली बाई आता?
हा
आता या बाबाचं काय नवीन कौतिक निघालं.
नाही काय नाही, साडू आपलं लय लय भारी स्वभाव साडूचा.
हा मग
हा साडूचा लय भारी स्वभाव.
नाही, स्वभाव माझा भारी आहे.
हम्म हा हा, माझ्या बहिणीचं म्हणजे साडूच्या बहिणीचं भाऊ भाऊ ना, आम्ही साडू भाऊ ना.
लग्न आहे ना आज, साडू साडू भाऊ भाऊ ते एकच करे.
हा हा हा
बरं मी म्हणते आज बाब्याचं नाव टाकलं, शिरप्याचं नाव टाकलं, सगळ्याचं नाव टाकलं तुम्ही, बकुळीचं टाकलं, हं गजरीचं टाकलं,
हा नाही सगळं साडूचे टाकेले ना. हम्म हम्म हा सगळेच नाव टाकेले.
त्या शांतीचं पण नाव टाकलं.
शांतीचं टाकलं, ठकीचं नाव टाकलं.
हा हा अहो ठकीच आहे. हा साडू ठकी म्हणजे काय?
ठकी तर मेन पाहुणी आहे ना.
हा हा ठकी लय खुश करते आपल्याला.
हम्म. हा
हा म्हणजे लय खुश करते. शेजारी राहते ना आमच्या काय ग?
हम्म. शेजाऱ्या पाजाऱ्याच्या गल
कधी बी बोलवतं कधी नाही म्हणते का?
नाही कधी
नाही, शेजाऱ्या पाजाऱ्याच्या गल्ली बोळ्यावाल्याचे नाव टाकले तुम्ही.
अरे तिची आम्हाला हारघाट काय गरज पडती.
आमचं नाव काऊन टाकलं नाही तुम्ही पत्रिकात?
टाकेले पाहुणेच नाव टाकेले ना.
कोणाचं?
कुठं टाकेल,
माझं?
हा
टाकलं ना नाव.
कुठं टाकेले?
मेवणे बाय तू तरी खरं बोलत जा. हायला म्हणलं माझी लाडकी मेवणे.
अ, दाजी तुमचं नाव टाकलं ना पत्रिकामध्ये.
नाही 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 ते खाली ना शेवट खाली टाकले एवढं एवढ्या अक्षरामध्ये दिसत नाही नेमकं. शेवट खाली टाकले लहान लहान अक्षरात ते.
जरा असं हात बरं टाकायचं ना
साडू टाकेले टाकेले ते तुम्हाला असं नाही दिसणार ते, यानं पाहावं लागेल.
हा
दुर्गींना का?
हा हा ते भिंग राहतो ना, भिंगाना पाहायचं.
का म्हणून मग
कळलं का?
टाकेले टाकेले आहे टाकेले, बारीक आहे बारीक.
मग आई नाव टाकेले ना मग बारीक कवाने टाकेले ना.
टाकलंय ना?
हा साईज नुसार आहे.
हा धर बरं, हे तुझ्या डोळ्यानं बघ पत्रिका तर
हा साईज
दाखवा
बघ बघ पत्रिका डोळ्यानं तुझ्या.
आता मला काय दिसू राहिलं बाई याच्यात. हाय ना,
लहान आहे ते का ला पाहुणे जशी साईज आहे तसं नाव टाकीत माणूस.
हा तुमच्या हाईटनुसार टाकलंय ती.
हाईट नुसार टाकेले.
आता ते साडू आला आणि मेहुणी आली म्हणून तू वाचलीस बरं का.
आउट
नाही तिनं सांगितलं होतं आम्हाला, म्हणे तुम्ही ना मानवरच नाव लहान टाका म्हणे.
कोणी सांगितलं होतं?
हिनं सांगितलं होतं.
होय
मी मी काय लो काय म्हणू,
हा तू आपण त्या काय मिळव ना बाई, त्या दिवशीच बोलणं झालं ना आपलं.
काय मी काय म्हणले मानावर एवढं एवढं टाका असं म्हणजे काय आम्ही काय भीक मागित
मग मी म्हणलं मी मी काय बोललो माहिती गेला
हा.
होतो काय?
बरं का, म्हणलं जागा थोडी पत्रिकेत कमी आहे, ती म्हणे थोडं लहान करून टाका म्हणे.
नाही नाही भाऊ, तू जर त्या बहिणीच्या लग्नाला बोलावलं नसतं आम्हा दोघा नवरा बायकोला तर आम्ही रस्त्यावर बसलो होतो का?
हा हा हा
हा आणि नाही आम्ही स्वतःहून म्हणलो का तुम्हाला का आमचे नावं टाका म्हणून पत्रिकामध्ये?
काय मिळव नाही बाई, तुम्ही असं बोलत हा
हा नाही टाकलं तर नाही टाकलं, पण मग एवढं एवढं काय ना काल टाकायचं मग?
नाही लहान टाकलं साडू टाकेले, पण लहान टाकेले.
मग मानावर आहेर बी लहान करील.
नाही नाही ते ते त्याचा काही विषय नाही, पण मग आता आम्ही आलो तुम्हाला सांगायला.
लॉन्स बिन्स आम्ही काय बुक करणार नाही.
नाही आम्ही केलं बुक, सगळं केलं सगळं केलं.
सगळं केलं त्यांनी. आणि ती काय म्हणलं आता ऐकलंस ना?
काय
आम्ही सांगायला आलोय म्हणजे व्हॉट्सअपला पत्रिका पाठवली आणि आहे ना पत्रिका पण घेऊन नाही आली, समजलं का?
आमंत्रण आमंत्रण. हम्म
अहो
नाही आता
तोंडाने सांगेल.
दाजी, आता पत्रिका काय द्यायची तुम्हाला, आम्ही सांगायला आलो तुम्हाला. आता तुम्ही दाजीच माझे.
हा नाही दाजी आहे तुमचा मास पण बरं का, आम्ही पण लग्नाला येऊ, अवश्य लग्नाला येऊ.
या मग वा विषय नाही, यायलाच लागल तर साडू तुम्हाला. मग हा
नाही येणार की लग्नाला ना, आम्ही दोघं येणार, पण आहे का नाही लॉन्स मध्ये येणार नाही, बाहेरच थांबणार आम्ही.
हा यो बाबू का बरं?
हा बाहेर ना अक्षता टाकू आम्ही.
ए बाई तुम्हाला यायचं लॉन्स मध्ये तर या, नाही तर नका येऊ.
का बरं दाजी?
बरं
मा बहिणीला सासूरवास होईन, मी जाणार आहे आठ दिवस आधी.
ए नाही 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 त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पायऱ्या थोड्या मोठाले आहे, तू मध्ये ये, साडूला बाहेर राहू दे, साडूला बाहेर राहू दे, राहू साडू बाहेर.
कळलं का?
म्हणजे
अगं कळलं का तुला ते साडू कसा टोमणा देतोय तुझा दाजी, बघ जरा.
तू स्टेजवर ये, स्टेजवर ये, तू तू स्टेजवर ये.
आता मी काय करू बाई, तुम्हाला नाही नेऊ राहिले ते तर मला घ्यायला आले ते.
हा घेऊन जायचं आता आवरायला,
मेवणी बाई घ्यायला आले का आता?
पुऱ्या पुऱ्या करायचे ना.
हा ना,
आता तुमच्या बहिणीला घेऊन जा.
तुम्ही पण चला.
तुम्ही पण चला साडू, तुम्ही पण चला ना.
कोण नाही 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 हो, मला काय लय कामं पडले.
हा चला चला तुम्ही बी चला.
अहो चला दाजी.
तू लग्न लाव, सहा महिन्यानं आलीस तरी चालेल. हा
तुम्ही असे कुचक्यावानी काऊन बोल राहिले?
कोण कुचक्यागत बोलतोय?
मग
अरे अरे मी तर चांगलाच बोलतोय. हाय का साडूराव एवढं चांगलं प्रेमानं?
यायला ना मा नातेवाईकाचं कोणाचं काय असलं ना बाई, लय दुःख होतं या बाबाला,
हा साडू काय तुम्ही नाराज आहे किरकोळ गोष्टीवरून?
लय दुःख होतं याला, नुसतं खालून वरून झोंबत याला.
हा बरं एक काम करा, तुमचं कोणाचं लग्न असलं ना माझं नाव तुम्ही टाकू बी नका, मग बरोबर होईल ना, जाऊ दे.
नाही
पा लहान असून समजून घेतोय,
हा
हा का?
तुमच्याहून लहान आहे,
हा तुमचं जर मी छोटं टाकलं तुम्ही छोटं बी टाकू नका, जाऊ दे. का काय बरोबर आहे की नाही? सोने
बरोबर
तुमच्याहून लहान आहे.
बोल ना तू.
आहे. सांगत आहे दाजी, इतके गु- गुस्सा होत आहे.
आता असंच आहे बाई, नुसतं वरकिड्याचा माणूस आहे. काय आहे आता एवढं एवढं कुटाडे पण.
नीट बोल बरं का, नीट नीट. तुझी बहीण आणि दाजी आलाय म्हणून शायनिंग नको मारू, नाही तर दात ना दात इथंच पाडीन.
मी मी शायनिंग नाही मारीत, मला नडलं शायनिंग मारायला.
हा
बरं मग दाजी कसं ठरवलं तुम्ही लग्नाचं मला सांगा बरं.
हा
हा घे विचारून घे.
बरं या बरं का साडू,
हा
नाही मी मोठी दाटी मेवणी द्यायची घरात,
बरं का साडू, मी तर सगळं म्हणजे असं माझ्या असं मनात आहे ना, सगळ्यात पहिले आता मेवणीला घेऊन जाईल आणि मेवणीच्या हाताने करायला सुरुवात करील
हा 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 काय
ते
पुऱ्या.
पुऱ्या? हा
हा हा
हा ते सगळं मला विचारल्याशिवाय करते नाही, मी दिल्याशिवाय हातात घेते नाही कारभार.
हा
पुऱ्या पुऱ्या करूला थर्ड.
हा आणि त्याच्यानंतर आहे ना एकदा का साली आली बायकोला रेस्ट डायरेक्ट.
हा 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 का?
हा कारण सगळं आता तीच पाहते ना, या आल्यावर तिला रेस्ट.
हम्म
हा बायकोला रेस्ट द्या.
हा ती जसं म्हणाल तसं.
हा मे मेवणीकडून सगळं करून घ्या.
अहो अहो ती लय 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 कामाची बाई आहे ती,
हा नाही मला चांगलं माहिती आहे लय कामाची आहे ती.
तिच्याशिवाय माझं काम निघतच नाही.
हा मग हा मग ते आम्हीच झक मारली.
हा हा
हा
काय मारायची मग
सोने तुला सांगतो, जर मेवणे बाई आली ना तर तू अजिबात घरात झोपायचं नाही.
हा नाही नाही
बाहेर?
हा बाहेर.
बिलकुल
हा
हा
बाहेर.
मेवणी बाय तुम्ही बाहेरच जापा, तू घरात जापा.
हा नाही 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 तिला जोडीच, तिला जोडी.
हा
घर कसं मोकळं असलं ना, आणि ते कसं बहिणीचा लय जीव आहे, एकमेकीत लय जीव आहे.
हा हा नाही लय जीव आहे माहिती आहे मला.
हा लय जीव आहे.
मग
मग ती मी तर काय म्हणतो माहितीये का, मग माझा येऊन काय फायदा आहे का तिथं? त्याच्यापेक्षा मी घरी राहिलेलं मला परवडेल ना.
नाही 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 साडू असं नाही.
तुमचा फायदा काय पाहिजे आता तुम्हाला तिकडं?
हा
तुम्हाला प्यायला भेटन, खायला भेटन, करायला भेटन.
नाही मला नको, मला कोणाचे फुकटचे दारू नको, ख- खायला नको.
अहो पण तुम्ही असे कुचक्या माने काहून बोल राहिले? काय दुःख झालं असेल बाबा आता याला?
ते
काय नाही मला दुःख नाही काय झालं बरं का साडू.
काय माड्याला काडी लागली याच्या?
नाराज नाही साडू तुम्ही?
नाही नाही मी खरंच नाराज नाही. मी लग्नाला येणार म्हणलं ना मी, मी येऊन बाहेरनं पाहिजे तर माझ्या मी अक्षता घेऊन येतो आणि माझ्या मी टाकतो.
हम्म. हा हा नाही नाही आहे ना अक्षत आहे ना, भरपूर अक्षत राहते, काय टेन्शन नाही.
हा मग तर बास ना.
अहो हे बाबा रेशनचे तांदूळ घेऊन येईन अक्षदादा.
ए म, ती नको सांगू, मी ना मस्तपैकी दीडशे रुपये किलोचं तांदूळ आणून टाकीन. हा तू कशाला कौतुक सांगायला लागली?
तुमचं दोघांच काय झालं होतं काय पहिलेच?
झालं होतं नाही बाबा, तर ते तुम्ही पत्रिकात नाव बारीक टाकलं त्याच्यावरूनच बिनसलंय.
हा.
मला जाऊन द्या नाही, बाबाचं म्हणणं असं आहे का जायचं नाही आपण लग्नाला.
अहो ते ते काय झालं, आम्ही जिकडे पत्रिका छापल्या ना तिकडे त्याला व्यवस्थित सांगितलं होतं. ते म्हणे अं, एक नाव लहान करावं लागतं, मला काय माहिती यांचंच नाव खाली आहे म्हणून. म्हणलं ठीक आहे बाबा, जे खालचं असेल ते लहान करून टाक. मग त्याने खालचं एवढं एवढं करून टाकलं.
ते झालं, तुम्ही यायच्या आधी याच्यावरूनच भांडणं चालू होते आमच्या दोघांची.
हा हा का?
जायचं नाही म्हणून लग्नाला दोघांनी जायचं.
बरं साडूला दिसायला कमी. सोने दाजीला म्हणव ना, सांग ना काय दाजीला.
हा. काय हो दाजी,
हा बोला मी बाई, तुम्ही जे बोलाल ते ऐकीन मी. बोला तुम्ही.
पाहिलं?
नाराज कशाला होताय तुम्ही?
नाही नाराज कुठे मी म्हणलं ना, मी नाराज नाही. मी लग्नाला येणार, मस्तपैकी लॉनच्या बाहेर उभा राहून अक्षदा टाकणार आणि तिथनंच मी माझा बाहेरचा बाहेर निघून येईन.
कसला तुमचा वाद चाललाय मग?
अम, वाट कुठे तवा?
अहो मोठा ताटा मेवणा आहे, लोक काय म्हणतील का बाई लॉनच्या मध्ये नाही आले, याला काही दुःख झालं म्हणशील, अवघड जागेचं दुखणं.
हा, नाही मी सांगेन ना, मला आहे ना मुळियात झालंय म्हणून मी आज जात नाही.
नाही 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 मग नका. मग साडूला आहे ना फक्त तांदूळ टाकायला बोला. मुळव्या जर असेल ना मग साडू, मग तुम्ही ऐकायच या.
त्याचं नुसतं बदा बदा रक्त गळू राहिलं, दिवसाला दहा चड्ड्या बदलीत ते
हा भले जेवण बी नका करू, वांग्याची भाजी बनवणार आहे आपण.
नाही नाही मग तर मला नकोच.
हा तुम्ही जेवण नका करू,
वावडे.
हो
जेवण बी नका करू. काय मुळव्यात नाही का?
अहो कायच मुळ्याचं आणि कायचं काय,
का हो साडू?
अरे हाय ना, तू कशाला आता खरं बोलती, बस ना गप.
एवढा मोठा कोंब होता तो कापून आले का तुम्ही? असा लटकत होता का तो?
मी काय म्हणलं, मी लग्नाला येतो बरं का साडू.
काय
या या या.
हा
हं
अहो जोडीने जाऊ, माना पानाने जावा, असं काय आहे माग?
अगं तू आता जा बरं का, पाहिजे तर मी घरातली सगळी कामं मी करतो. तुला दाजी तुझा बहीण आली ना संग जा.
हा नवरा नाही सांगा काय असं लावण्या मागं जाऊन कुठं चाललं येड जाऊन
अहो दाजी तुम्ही पण चला आमच्या सोबत.
नाही नाही मला लय काम आहेत.
बरं चला ना साडू,
उठायचे तुम्हाला इड एक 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 एक.
काय काम आहे तुम्हाला?
साडू चला ना, काढा ना वेळ काढा ना.
हम्म
हा
चला पुढं, मी मागणं येतो.
पाहिलं का आता?
अहो चला सोबत.
मागून माझ्या नाही साडू जी माझ्या.
जी माझ्या पुढं राहते ना, संगत राहते ना, ती माझ्या मागून येत नाही.
हा मग मग
अगं खिशात पैसे पाहिजेत, बँकेतनं पैसे काढून येतो मागणं मी.
अच्छा हा असं म्हणताय का?
मग जाऊ का मी बॅग घेऊ का घरातून?
हा जा तू.
बरं ऐका ना मेवण्या बाई, जे काय असेल साडूची नाराजी निडस का संपून टाका.
हम्म. भाऊ त्यांना सफारी घ्यायची, अर्धा मीटर कपडा लागतोय चड्डी सहित त्यांना शर्टा सहित.
हा घेऊ ना सफारी.
घेऊ ना आम्ही त्यांना.
अय तुझ्या आईच्या वट्यात रोट्यात तुझ्या,
हा
मग
तू इथेच इज्जत काढायला लागलीस का? मी येत नाही, जा जा.
आयला बरं इकडून तिकडून तयार केलं मेवण्या बाई, काय करत्या?
अहो सांगू राहिले मी आता. किती लागत तुम्हाला?
हा
किती मीटरचा लाग किती मीटर कपडे लागत आहे?
मला यायचं नाही म्हणलं ना तुला. ते किती मला काय ती सफारी नको आणि फिफारी नको, काहीच नको मला. तू निघ बरं. हो मेहुणे बाई, हे कसं तुम्ही आलाय आपल्या घरात, जा चहा पाणी करा, जा मेहुणीला चहा पाणी नाश्ता खायला घाल आणि तिघ जण तुम्ही जा निघून. गाडी आणली का साडू?
तुम्ही कुठे चालले दाजी?
आणले ना, नाही तर गाडी पण घेऊन जा पाहिजे तर.
नाही नाही गाडी नका, गाडी नाही आहे आपल्याला, आपल्या गाडीत बसून जा.
चला चला दाजी, तो बाबा नाही ऐकणार लय ये तू.
हा
जा, मी बराबर येतो.
बरं बरं दाजी आम्ही लगेच निघतो बरं का.
हा हा निघा निघा तुम्ही.
नेऊ ना तिला, मग तुमची काय करायची पंचायत नाही होणार
हा घे न्या. नाही मला काय पंचायत नाही, तू जा बरं का.
मी नसले ना त्याच्या मैत्रिणी येते त्याला करायला,
तुम्हाला, मग हाताने करावं लागेल.
हा नाही नाही हा होय.
त्याच्या मैत्रिणी येते ना करायला,
हा हा
हा मग गावात मी काय एवढा माजलेला नाही मी.
नाही ना, ए, तू कायच काय बोलतो मॅडम बाई?
हा हा
जेवण करून द्यायला.
हा जेवण करून द्यायला
हं.
एवढी तर मनात पापी नको वागूस.
मी पापी नाही वागत, मी कुचकी नाही तुमच्यावानी.
हा मग हा लय कुचकी आहेस तू तर.
तुमचा किडा लय कटकट करीतो.
हा, तुझ्या जाग्यावर या मेहुणीवर माझं लग्न झालं असतं ना ते परवडलं असतं.
सोन्या
मग घ्या करून आताच.
अहो दाजी सोडा राग वगैरे, चला.
हो साडू, हा तुमचं आमच्या प्रॉपर्टी डोळा आहे काय मग?
हा नाही नाही हो नाही, कसं आहे किती केलं तरी ना मेहुणी म्हणजे आपले अर्धी घरवाली.
मग हा चालेल, म्हणजे अर्धी घरवाली. चाल
मग
चला दाजी चला तुम्ही.
बरं बरं चालायचं, चाल मग काय साडू या मग,
मग
हा या या,
चल बाई चहा पाणी घे चल.
नाराज नका हो.
तुमच्या अगोदर आहे ना तिलाच गडबड झाली, तुम्ही या.
चला
हा
या नाही या.
गडबड होणारच आहे. मी नाही गेले ना मा बहिणीला सासरुवास होईल.
हा का,
ते पाहुणा चांगला आहे, तो पाहुणा काय नाही म्हणायचा. त्याच्या आईन त्याच्या बाप तिला टोमणे देतील.
हा
हा तो माणूस समजून घेणार आहे, तुमच्या वाणी नाही असा कुचका.
जा जा ना.
हा
साडू बाय का ही आहे ना, ही कामाची बाई आहे, आणि ही जर नसली ना तर आम्हाला एकदम आंधळसारखं होऊन जातं.
हा नाही ती लय कामाची. हा नाही नाही तिला चार चार डोळे लागलेले आहेत ना, त्याच्यामुळे सगळं दिसतं तिला.
हा हा हा
हा
तुम्हाला किती
बरं गेले गेले ना मग तिचं असं आहे दम नाही काढत ती, गेली का लगेच साडीवर करून लगेच कामाला बिल ती.
हा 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 मग साडीवर केल्याशिवाय तरी राहतच नाही म्हणा.
हा हा म्हणजे गेले गेले म्हणजे एवढी बाई भारी आहे.
हा हा नाही कामासाठी तुला तयार आहे. जा
हा म्हणजे असं आहे ना, दमच नाही निघत त्या बाईला.
मेवणी बाय जपून घेऊन जा.
हा घेऊन जाते दाजी, तुम्ही पण या बरं का.
आणि हा आणि येळ आली ना त्या पुऱ्याच्या कढईमध्ये जरी टाकली तरी चालेल तिला.
हो साडू
मी मेले तर ना याला
अहो
नका
बरं होईन, याचा सत्यानाश झाला याचा, याला काय म्हणू.
जा ना आता.
हो तुमचं भांडण नका हो, खरं खरं बिचारी पडली बिडली ना, जायचा पापड बनून तिचा आला.
आधी आधीच्या ना दाजी
पापड झाला ना.
हा
अशी भोपळ्यावानी ते इडा आल्यापासून नुसती पापडावानी बारीक झाले बाई, काय करावा.
लय ठोके का हो तुम्ही साडू, बिचारीचे पाहिले पाहिले किती बारीक करून ठेवली.
हा मग लय बारीक झाली.
हा नका एवढं मारे जाऊ, जीव आहे शेवटी.
चल ग बाई चाल तू, तू चल चहा पिऊन घे चल दाजी.
हा चल चला ना मग चहा घेऊ चला.
येतो दाजी, या या.
हा चहा प्यायला येतो मी, चल चहा पिऊ आपण.
डोसायला येतील ना लगेच येतील, गिळायचं म्हणलं का लगेच पटकन उठत.
नीट बोलशील का?